हर हर महादेव मित्रांनो, आज आपण जात आहोत पिनाकेश्वर महादेव मंदिर जातेगाव येथे, जे आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये. सर्वांनाच माहीत असेल, जातेगावमधील पिनाकेश्वर महादेव मंदिर खूप पुरातन महामंदिराचं मंदिर आहे महादेवाचं. तिथे जात आहोत आपण. हे बघू शकता, जाताना थोडासा रस्ता कच्चा आहे पण चांगला आहे. तिथे आपण मोटरसायकल किंवा two wheeler, three wheeler, four wheeler प्रत्येक सर्व प्रकारच्या गाड्या तिथे जातात. तर तिथून खाली सुरुवातीला कच्चा रस्ता आहे थोडासा, तिथं संपल्यानंतर इथे कमानीपासून सिमेंटचा रस्ता चालू होतो, जो की पूर्ण प्रकारे चांगला आहे. फक्त एवढं आहे की इथं चढ उतार असल्यामुळे जरा ब्रेक्स आणि ॲक्सिलेटरची खूप गरज पडते. त्यामुळे गाडीची चांगली कंडिशन असेल तरच गाडी घेऊन जा, अन्यथा गाडी नेऊ नका. दुसरी गाडी किंवा किरायाच्या गाडीने जरी गेलो तरी चालेल, कारण तिथं चढ उतार असल्यामुळे ब्रेक्सची खूप गरज पडते आणि जास्त चढ असल्यामुळे गाडी फक्त फर्स्ट गिअरवरच वरती जाते, अन्यथा वर चढतच नाही गाडी. ठीक आहे, त्यामुळे गाडीची चांगली सर्व्हिसिंग करून चांगल्या कंडिशनमध्येच घेऊन जा मित्रांनो, कारण मला चांगला अनुभव आलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, महादेव मंदिराजवळ आपण आलेलो. आता थोडंसं चालत जाऊया, कारण इथं माझ्या गाडीची चेन तुटल्यामुळे मला थोडंसं पायी जावं लागलं वरपर्यंत. पण बघा, वरपर्यंत सिमेंटचा रस्ता आहे, त्यामुळे गाडी चांगली कंडिशनमध्ये असेल तर आपण वरपर्यंत गाडी घेऊन जाऊ शकतो. कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही, होणारही नाही. मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं कसं असं निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम मनाला झकास वाटलं पाहिजे असा. बघू शकता इथं श्रावणमध्ये दुकान वगैरे लागतात, फुल भरलेलं असतं. असा माहोल म्हणजे एक जत्रेसारखा माहोल तयार होतो मित्रांनो इथं श्रावण महिन्यामध्ये. असेही अधूनमधून लोकं चालूच असतात, म्हणजे दर्शनासाठी येतात, कारण खूप जुनं मंदिर असल्यामुळे लोकांना तिथला अनुभवसुद्धा आलेला आहे महादेवाचा चमत्काराचा. त्यामुळे भरपूर अशी गर्दी असते कंटिन्यू तिथे. बघू शकता तुम्ही प्रवेशद्वार आहे महादेव मंदिराचा. आणि इथूनच खाली जर आपण बघितलं तर हे बघा, आता हे एक दीपमाळ वगैरे आहे जुन्या काळातली. आणि इथून खाली जर गेलो तर पाण्याचे टाके वगैरे आहेत की जिथं वापरण्यासाठी पाणी वगैरे साचून ठेवतात, जसं डोंगरामध्ये जुन्या काळात पाणी साठवण्यासाठी करतात तिथे. इथे महादेवाचे जे त्रिशूळ आणि डमरू आहे लावलेले. इथून प्रवेशद्वारामधून मध्ये जाऊया आपण. दोन घंटा वगैरे आहे इथं बाजून. हे सभा मंडप आहे मंदिराचं, खूप जुनं आहे. त्याला आता कलर वगैरे देऊन थोडंसं डागडुजी करून नूतनीकरण केलेलं आहे. आणि ते बाजूलाच इथं बाहेर एक छोटंसं गणेशची मूर्ती आहे की ज्यांची सर्वप्रथम प्रत्येक वेळेस पूजा करतात. तिथं आपण त्यांचे दर्शन घेऊया गणेशाचे. गणेशाचे दर्शन घेतल्यानंतर बाजूलाच एक देवीची मूर्ती आहे त्यांच्या समोरच, तिथे आपण देवीचे दर्शन घेऊया. आणि हे आहे महादेव मंदिराचे प्रवेशद्वार. बघू शकता तुम्ही, उंच कळस हे दिसेल तर महादेवाचे दर्शन घेऊया आपण, त्यासाठी जाऊया. मध्ये थोडी गर्दी असल्यामुळे आपण दोन मिनिट थांबत आहोत मित्रांनो. इथून आपण मध्ये जाऊया. तुम्ही बघू शकता असं मस्त शिवलिंग आहे, बघू शकता. सर्वांना दर्शन घेता येईल असं थोडासा मोठा गाभारा पण आहे की सर्वांना दर्शन घेऊ शकता त्यामुळे. आणि ते समोर जे काचेचं केलेलं आहे चौकोन, त्यामध्ये खूप जुनं शिवलिंग आहे, जे की एकोणावीसशे साठमध्ये इथं जन जनार्दन स्वामीजी यांना साक्षात्कार झाला होता महादेवाचा. त्यावेळेसची जी शिवलिंग आहे एकोणावीसशे सा चौसष्ट सालची, ती शिवलिंग तिथे आहे. त्याला आता सध्या खाली दर्शन घेता येत नाही, त्यामुळे काच करून बंद काच बंद केलेले आहे तिथे, म्हणजे कोणाला आत वगैरे जाऊ नये म्हणून. आणि वरती मोठं शिवलिंग, नवीन शिवलिंग हे स्थापन करून त्याची प्राणप्रतिष्ठा केली आहे. बघू शकता जुनं शिवलिंग आहे खूप बाबाजींच्या काळातलं, म्हणजे एकोणीसशे चौसष्ट सालचं आहे ते.
इथे शिव महादेवाचे आपण दर्शन घेऊया. इथे कोणाला पूजा वगैरे करायची असेल, अभिषेक करायचे असेल तर त्याची सुद्धा सुविधा आहे. पंडितजींना काही देणगी देऊन पूजा महाविधी करता येते. तिथूनच पाठीमागचे आल्यानंतर बाहेर दर्शन घेऊन निघाल्यानंतर आपण पाहू शकतो हा पाठीमागचा परिसर आहे मंदिराचा. इथे कसल्या प्रकारचा आवाज नाही मित्रांनो, कसल्या म्हणजे कसल्याच नाही, फक्त आणि फक्त निसर्गाचा आवाज. मनाला एकदम शांतता. बघा कळस म्हणजे मंदिराच्या कळसाचे दर्शन घेतले म्हणजे देवाचे दर्शन घेतल्यासारखं म्हणतात, असे म्हणतात. इथे बघू शकता आजूबाजूला तुम्ही खूप शांत असे जसं जागा पण आहे, चेअर वगैरे आहे सिमेंटच्या. कोणाला जर जेवण वगैरे करायचे असेल तर त्यांना करण्यासाठी सुविधा वगैरे आहे, करू शकता. चला मित्रांनो, आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या वेळेस. कसं वाटलं तर कमेंट करून सांगा. हर हर महादेव.